नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
उमेश सावंतला सहा दिवसांची पोलीस कोठडी. भाजपचे माजी नगरसेवक विजय शिवाजी ताड यांच्या निर्घृण खून केल्याप्रकरणी मागील चौदा महिन्यांपासून फरार असणारा संशयित आरोपी उमेश जयसिंगराव सावंत, राहणार जत, या शुक्रवारी जत न्यायालयाने सहा दिवसांची पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. उमेश अखेर बुधवारी दिनांक एकोणतीस मे रोजी सांगली न्यायालयात शरण आला होता. त्याची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. गुरुवारी जत पोलिसांनी उमेश सावंत यास न्यायालयाकडून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत ताब्यात घेतले. शुक्रवारी सावंत याला जत न्यायालयात हजर करण्यात आले. जत न्यायालयाने पाच जून अखेर सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पहिल्यांदा या खून प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण यांच्याकडे देण्यात आला होता. उमेश सोडून इतर आरोपी सापडल्याने पुढील तपास जत उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्याकडे देण्यात आला होता. आता फरारी संशयित आरोपी सापडल्याने पुढील तपास उपविभागीय अधिकारी साळुंखे यांच्याकडेच राहणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.